मालेगाव बॉम्बस्फोटाचा खटल्याचा निकाल आज लागला आणि कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञाजी यांच्यासह सर्वांना दोषमुक्त, निर्दोष केलेलं आहे. कारण हिंदू टेररिझमच्या नावाखाली या निष्पाप निर्दोष लोकांना त्यावेळेसच्या काँग्रेस सरकारने जाणीवपूर्वकरित्या फसवलं होतं. कारण त्यांना दाखवायचं होतं की हिंदू टेररिझम आहे, भगवा आतंकवाद आहे. आणि त्यावेळेसच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा पहिल्यांदा ती भाषा केली होती हिंदू टेररिझमची. आज दूध का दूध पाणी का पाणी झालं आणि संपूर्णतः त्यांना निर्दोष करण्यात आलं. पण दुर्दैव एवढंच आहे की विनाकारण अनेक वर्षापर्यंत कर्नल पुरोहित, साध्वी प्रज्ञाजी यांना हाल अपेष्टा त्या कैदेमध्ये सहन कराव्या लागल्या आणि देशासाठी किंमत मोजावी लागली. आणि म्हणून या काँग्रेसची जी मानसिकता होती त्याचा सर्वदूर निषेध करणं अत्यावश्यक आहे.